तर मित्रांनो, आपण आपल्या गाडीला dash cam लावतो आहे आणि कंपनी तुम्ही बघू शकता, हमान कंपनी आहे, फोर जीची आहे. तर हा आपण dash cam घेतलेला आहे आणि आपल्या गाडीला dash cam. तर बघूया आपण कसा दिसतो काय ते. डिस्प्ले पण तुम्ही बघू शकता, याचा डिस्प्ले हा बघा असा आहे. छोटा आहे पण आपल्या मोबाईलमध्ये पूर्ण मोठा दिसेल. आणि त्याची क्लॅरिटी वगैरे आपण सगळं तुम्हाला मी सांगतो पुढे. आता हे जे आहे ते आता लावतो ते बघूया आपण पुढे. अच्छा, तर ही बॅटरी आहे का?
इसमें आप बात भी कर सकते हो,
नहीं नहीं,
अच्छा, फिर वो क्या है?
ये इसमें चिपकेगा नहीं है।
अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
बात भी कर सकते हो क्या ड्राइवर से?
हाँ, ड्रायव्हर से भी बात कर सकते हैं अपन.
लिखा है ना टू वे टॉक, दोनों तरफ से बात कर.
हां, तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये ना फीचर्स दिलेले आहे. तुम्हाला मी दाखवतो, तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर बघा. एच डी आहे, वन थाउजंड एटी ते रेकॉर्डिंग आहे, जी पी एस पोझिशन आहे आणि टू वे टॉक पण आहे. तर रिमोट मॉनिटर आहे, वायफाय हॉटस्पॉट आहे, ओ टी ए अपगार्ड पण आहे. तर हे सगळे फीचर्स याच्यामध्ये आहे, एच डी आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही सिम कार्ड पण एअरटेल किंवा वोडाफोन याच्यामध्ये सिम कार्ड तुम्ही टाकू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही घरी बसूनसुद्धा तुम्ही लाईव्ह लोकेशन बघू शकता. तर असं आहे हमान S smart four G cloud dash camera. तर हा आपण बसवतो आहे आणि हा सपोर्ट बघा करतो, I O S and Android support आहे. आणि या ठिकाणी पण दिलेली आहे F H D one hundred eighty P dual cam, okay, app live view आणि वायफाय. तर असं काय आहे याच्यामध्ये. तर हे सर्व तुम्हाला मी आता फीचर्स मी दाखवलेले आहे. तर आता आता हा भाऊ आता क लावतोय कॅमेरा. तर
चाबी ऑन करो.
चालू बंद करू,
हाँ, चाबी ऑन करो.
बंद करू, अच्छा बंद, ओके, चालू रखो ना.
नहीं नहीं, बंद मत करो ये. हाँ.
तर बघा या अशा प्रकारे दिसतोय, तुम्हाला जर दिसत असेल व्यवस्थित तर बघा, कारण लाईट बंद करू की हां अभी दिखेगा ना.
तिथे लावणार का?
तर बघा अशा प्रकारे फ्रंट कॅमेरा आहे हा. तर एकदम क्लिअरिटी आहे, आहे क्लिअरिटी आहे.
ही क्लॅरिटी बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे क्लॅरिटी दिसते. और ये क्या है फाइव थर्टी एट, ये बीच में क्या है ये?
टाइमिंग टाइमिंग चलते चलते।
अच्छा, चलते चलते टाइम है.
हाँ,
और ये एन क्या है ये?
एन ये इसका तो मतलब नहीं मालूम, लेकिन जो है ना ये टाइमिंग बताता है।
अच्छा, ये टाइमिंग बता रहा है, फाइव थर्टी नाइन हो गया.
हाँ। हम्म
आता वाजलेत किती?
ओके, अभी तो अभी तो आठ बज गए, सॉरी पौने आठ हो गए.
उसमें सेट करना पड़ेगा, उसमें सेट करना पड़ेगा अभी।
हाँ, अच्छा, बाद में सेट करेगा आपण.
हाँ।
ओके, ठीक आहे ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे आहे आणि क्लॅरिटी मस्त आहे. एनचं त्याला पण ॲक्च्युली त्याला मिनिंग माहीत नाही एन म्हणजे काय आहे, तर आपण नंतर विचारू त्यांना मेन काय. आणि डेट डेटची वगैरे ते सर्व सेटिंग करावं लागेल आपल्याला. आणि अशा प्रकारे त्यांनी हे बघा हे चालू आहे आपलं काम. तर वायरिंग त्यांनी अशी अशी या ठिकाणी फिरवून घेतली गाडीला आणि बाजूनी बाजू साईडनी त्यांनी ते बरोबर ते व्यवस्थित फिटिंग करून देतोय आपल्याला.
कॅमेरा निघायचा नाही ना तू?
नाही नाही, कैमरा निकलेगा नहीं ना भाई वो पक्का ना?
नहीं नहीं, पक्का।
अच्छा, क्योंकि वो खाली चिपकाया है ना तूने, इसके लिए थोड़ा डर लगता है, बाकी कुछ नहीं. वो कैसा है? हाँ, और सेंट्रल में लगा, सेंटर में है ना?
सेंटर पे हो।
हाँ, क्योंकि कैसे है, सेंटर में लगाएगा ना तो पूरा आजू बाजू का वो कैप्चर करेगा.
देखो, ये बोनट से लेके ये बोनट तक है
ओके,
हम्म.
सेंटर में, बाकी
हाँ हाँ हाँ,
एंडपर्यंत दिसत.
ऊपर नीचे आप ले सकते हो। देखो,
okay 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 okay
ये इतना बोनट दिखे इतना रखो, बोनट अपना दिखना चाहिए।
ओके.
हिच्यात मोठ्या ह्याच्यात नाही दिसणार ते.
इसमें नहीं दिखाई देगा एंड्रॉयड में अपना?
वो सर से पूछना पड़ेगा, ये ऐप लेना पड़ता है ना।
हाँ, तो इसमें ऐप इंस्टॉल हो जाएगा ना, इंस्टॉल हो जाता है इसमें.
हाँ तो इसमें, हाँ
एक बार देख ले इसमें होता है क्या, क्योंकि मोबाईल में तो बार बार आपण देख नहीं सकते, बरोबर ना?
हाँ
हां, तर मित्रांनो हा अँड्रॉइड आपला स्पीकर आहे, तर आपण हे लावलेलं आहे. हा तो पहिलाच लावलेला, आपण जेव्हा गाडी घेतली त्या टायमाला ॲक्सेसरीजमध्ये आपण लावलेला आहे. तर याच्यामध्ये पण इन्स्टॉल होतो ॲप. ॲक्च्युली हे त्या भावाला माहिती नसेल तर आपण बघूया, आपण ट्राय करून ॲप इन्स्टॉल करून बघूया कशा प्रकारे काय ते चालतोय. आता पाठीमागचा कॅमेरा जर आपण बघत असाल ना, आता पाठीमागचा कॅमेरा तुम्हाला मी दाखवतो. तर तो भाऊ सेटिंग करतोय आणि पाठीमागचा कॅमेरा आपण इथं लावतोय, बघू शकता हा पाठीमागचा कॅमेरा आहे. अच्छा, ऑन ते आपण पा पाठीमागे लिहिलेलं आहे आईबाबांचा आशीर्वाद, कारण त्यांच्यामुळंच आपल्याला आज ही गाडी बघायला मिळते आहे, नाही तर तेवढं आपल्यामध्ये तेवढं आपल्यामध्ये दम नाही की एवढे आपण लाखाची गाडी घेऊ शकतो. तर हे सर्व आईबाबांच्या आशीर्वादामुळे आपण घेतलेली आहे. तर पाठीमागं मी नाव लिहिलेलं आहे आणि पाठीमागचं पण तुम्ही बॅक कॅमेरा तुम्ही बघू शकता.
एक बार आप वो चालू करके देख लो, कैमरा सही है।
आणि हे कॅमेरा चालू करायचं इकडे पाठीमागं बटन आहे मोठं गोल आहे.
ये इधर ऊपर ऊपर है।
किधर काय आहे? <laughs> अच्छा, इधर आहे काय? ओके, हां, तर इथे इथे या साईडला आहे, या साईडला आहे.
आप कैमरा देख लो, सही है क्या आपके या कुछ?
ओके, हाँ हाँ हाँ, ठीक है. सेंट्रल में लगा है ना तूने, बराबर लगा है ना? सही है ना?
हाँ,
ओके, तो बाद में रास्ते पे गाड़ी चलाएगा तभी मालूम पड़ेगा, <laughs> ऐसे इधर मालूम नहीं पड़ेगा.
नहीं, अपना सिर्फ गाड़ी का बम्पर और थोड़ा रोड दिखना चाहिए.
हाँ, क्योंकि अभी थोड़ा अपन चढ़ाई पे है ना, इसके लिए.
हाँ.
तर बघा, अशा प्रकारे बॅक कॅमेरा आपण लावलेला आहे आणि भावने बरोबर मध्ये सेंटरला लावलेलं आहे. पण आता आपली गाडी चढल आहे, त्याच्यामुळे या प्रकारे असं दिसतंय पाठीमागचा भाग. तर आपण खाली थोडं खाली घेतल्यानंतर आहे ना सपाटीला आपण वापस एकदा चेक करूया. तर अशा प्रकारे बघा फिटिंग करतोय भाऊ भाऊ शोरूमचेच माणसं असतात त्यांचे, तर वेगवेगळे त्यांचं काम असतं. सीट कवर बसवणे वगैरे ते सगळे ही कामं करत असतात, शोरूमवाल्यांचेच असतात ते लोक. तर हे सगळं तुम्हाला ते या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला करून देतील. आणि तुम्ही बघू शकता आपण आणि आपण उल्हासनगरमध्ये आहे, उल्हासनगरचा भाग आहे हा. पाठीमागं तुम्हाला तुम्ही बघू शकता उल्हासनगरचा हा भाग आहे. हा सरळ जातो अंबरनाथ रोडला आणि इकडेच आहे. आणि आपण आलेलो आहे या शोरूममध्ये, एम एस कार झोनमध्ये आहे. तर बघा कार ॲक्सेसरीज, कार ऑडिओ, पुन्हा सेरॅमिक कोटिंग वगैरे सगळं तुम्हाला इथे या ठिकाणी सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. तर आप बघूया आता, बरोबर बघूया. आणि एवढं एकदम परफेक्ट काम करतात ना या ठिकाणी उल्हासनगर आपले पोरं आहे.
शोरूमचे वेगवेगळे शोरूम या ठिकाणी तुम्ही बघू शकता. देव कार डेकोर पण आहे, पुन्हा कार पॉईंट पण आहे, पुढे राहुल पण आहे. तर त्या ठिकाणी देखील इथं लाईनी तुम्हाला आहे ना कारची तुम्हाला शोरूम दिसतील आणि समोरच कार सजावट म्हणून पण आहे. तर अगदी कार सजावटच्या अपोजिट साईडलाच आहे आपण या ठिकाणी एम एस कार झोनमध्ये आहे. तर या ठिकाणी आपण dash cam लावून घेतोय. हो गया ना, बरोबर आहे ना? ओके. आणि आता पाऊस पण आला बघा मध्ये, पाऊस पण उघड झाक उघड झाक, पाऊस पण नुसता उघड झाक उघड झाक करतोय आणि एवढा वैताग आणून ठेवलेला आहे पावसाने पण. मध्येच येतो मध्येच जातो, मध्येच गरम होतंय. ठीक आहे, क्लायमेट आहे, क्लायमेटनुसार येतोय तो. अरे बाय, चला त्या बाजूने जाऊ. पाऊस आला. तर उल्हासनगरमध्ये आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी लाईनीत तुम्हाला शोरूम दिसेल कार सजावटचे. तुम्हाला एक्सेसरीज वगैरे जर लावायचे असेल तर तुम्ही उल्हासनगरमध्ये येऊ शकता. थोडं रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला या ठिकाणी जे काय तुमचं प्रोडक्ट असेल ते तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे जिथं तुम्हाला सहा हजाराची वस्तू तिथं थोडं कमी करतील, पाचशे हजार रुपये कमी करतात. तर या ठिकाणी तुम्ही येऊन तुमची एक्सेसरीज वगैरे लावू शकता. आणि इथं या ठिकाणी मग उल्हासनगरला मी आलेलो कल्याणवरून आणि तुम्हाला सर्वांना काय लोकांना माहिती मी कल्याणला राहिलं आहे आणि जे काय असतं ते उल्हासनगरला आम्ही, कारण उल्हासनगर बोललो ना तर होलसेल होलसेलमध्ये फेमस आहे उल्हासनगर, कारण इथे प्रत्येक गोष्ट प्रत्येक वस्तू हे रिजनेबल प्राईजमध्येच इथं या ठिकाणी मिळत असतं आणि होलसेल भावातच या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक वस्तू तुम्हाला भेटत असते. त्याच्यामुळं भरपूर लोक या ठिकाणी आता मुंबई ठिकाणी पण जातात, मस्जिद या ठिकाणी पण जातात, काय काय ठिकाणी नवी मुंबई त्या साईडला पण ते कसं ते होलसेलमध्ये रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला ते देत नाही, हाय त्याच प्राईजमध्ये तुम्हाला ते द्या देणार. तर जमलं तर तुम्ही येऊ शकता इथे उल्हासनगरला आणि काय एक्सेसरीज वगैरे गाड्यांचे तुम्हाला लावायचे असेल तर तुम्ही ते लावू शकता. आणि प्राईज वगैरे तुम्हाला मी शेवटला मी तुम्हाला सांगतो, ते जे मी dash cam घेतलेलं आहे तर त्याची प्राईज वगैरे मी सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. आणि फीचर्स मी तुम्हाला सांगितलेलं जे काय काय फीचर्स त्याच्यामध्ये आपल्याला मिळालेले आहे. आता हे dash cam मी जे घेतलेलं आहे ते आता कसं चालतं, काय चालतं, हे सगळं तुम्हाला मी आता यापुढे मी तुम्हाला सांगत जाणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत जा यापुढे पण, कारण आपला व्हिडिओ ॲक्च्युली होलसेल आणि बाकीचा जे डेली मार डेली व्लॉग असतो, फेस्टिवल वगैरे, ते हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पण आता थोडंसं जरा वेगळं चेंजेस आपण करूया व्हिडिओमध्ये. तर कार एक्सेसरीज वगैरे पण हे पण आपण या गोष्टी घेऊया व्हिडिओमध्ये, कारण लोकांचं भरपूर म्हणजे असे कमेंट आले होते की तुम्ही थोडासा वेगळा व्हिडिओ तुम्ही बनवा आणि आमच्यापर्यंत पोचवा. जे आवश्यक गोष्टी असतात ते लोकांपर्यंत पोचवणं हे आपलं काम आहे आणि तेच आपण करत असतो. तर नक्की मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघूया. आता पाऊस खूप आलेला आहे, बघू शकता तुम्ही बाहेर, हे बघा पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे मी आता गाडीतच बसलेलो आहे. आणि हे जे शोरूमवाल्यांनी जे आपल्याला हे सेन्सर वगैरे दिलेले आहे, ॲक्च्युली याचं काम हे ऑपरेट होतं आहे का नाही हे मला माहीत नाही, मी अजूनपर्यंत तर केलेलं नाही काही. पण मी एका ठिकाणी सॉरी एका यूट्यूबवरती मी व्हिडिओ बघितला तर त्यांचं असं म्हणणं होतं की हे काम करत नाही. तर आपण ते देखील आपण एक दिवस बघूया आपण ट्राय करून त्याचं पण, कारण ही चारी बाजूनी लावलेली आहे आणि त्याचे सरकार सरकारला पे देखील केलं जातं. काहीतरी आहे I think तीस पस्तीस चाळीस हजार असं काहीतरी आहे, ते पण मला एवढं आयडिया नाही, ते वापस मी एकदा विचारेल त्यांना. तर पाणी बघा किती साठलेलं आहे इथं उल्हासनगरमध्ये ना, अजूनही डेव्हलप नाही आहे, भरपूर डेव्हलप करायचं बाकी आहे उल्हासनगरमध्ये पण. आणि बघा काय हालत आहे, आता तेवढं पाणी साठलं. तर बिचारा तो काम करता करता अर्धा भिजला आणि <laughs> डायरेक्ट तो शोरूममध्येच पळाला.
रुक, पाँच मिनट में फोन करता हूँ.
तर आपण स्क्रीनवरती बघतोय, ॲप डाउनलोड करतोय आपण, क्लॅड डी डी व्ही आर म्हणून आहे. तर ॲप आपण इन्स्टॉल केल्यानंतर बघूया ऑपरेट होतो का हा कॅमेरा त्याच्यामध्ये. ये कौन सा है, आर सी डी को है?
वो आपका उधर का कनेक्टेड होगा.
ओके.
और जो अपना सिम कार्ड है वो किधर कहाँ पे लगाने का?
इसी में ही जाएगा अंदर, यहाँ पे स्लॉट है।
अच्छा इस अच्छा हां, तर बघा या ठिकाणी ओके, तर या ठिकाणी दोन स्लॉट आहे.
मेमोरी कार्ड का भी स्लॉट उसमें ही है।
हे दो स्लॉट कोणसा आहे?
एक मेमोरी कार्ड का, एक सिम कार्ड का.
ओके, तर एक मेमरी कार्डचा आणि एक सिम कार्डचा स्लॉट दिलेला आहे या ठिकाणी. तर त्याला तो कनेक्ट करू शकतो आपण. बघूया आता हे थोडं इन्स्टॉल व्हायला थोडा टाईम लागतो आहे, कारण थोडा नेटवर्कचा पण इश्यू आहे.
आपको आपके फ़ोन में नहीं चालू करना है ये एक्टिवेशन, ये इसमें एक्टिवेट नहीं हो पाएगा क्योंकि यहाँ इसको स्कैन करना पड़ता है हमको.
अच्छा, स्कॅन करना पडतं आहे.
हाँ.
ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलमध्ये हा ॲप आहे ना इन्स्टॉल करूया आणि बघूया कसं काय बघ. मित्रांनो, जे आपले ज्या ठिकाणी आपण गाडी घेऊन आलेलो आहे dash cam लावण्यासाठी, तर तिथले जे ओनर आहेत त्यांनी स्वतः आपल्याला हे ॲक्टिवेट करून दाखवलेलं आहे. तर कशा प्रकारे ॲक्टिवेट केलेलं आहे ते सर्व आता ॲक्च्युली माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी ॲप इन्स्टॉल केलेलं आहे क्लाउड व्ही ए. कोणतं अरे ॲप क्लाउड व्ही आर ना?
हाँ
<laughs> अरे मी बोल काय. तर मित्रांनो, मी तुम्हाला नंतर सांगतो त्याप्रमाणे ना याच्यामध्ये बारकोड येतो. तो बारकोड मोबाईलमध्ये आपण त्या ॲपद्वारे स्कॅन करायचा. त्या स्कॅन केल्यानंतर आपल्याला जो फ्रंट कॅमेरा बॅक कॅमेरा आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसेल मोबाईलमध्ये. आता इथे डिस्प्लेमध्ये फ्रंट आणि बॅक छोटंसं याच्यामध्ये दिसतं, पण जेव्हा आपण मोबाईलमध्ये बघतो तेव्हा पूर्ण मोठ्या डिस्प्लेमध्ये आपल्याला ते दिसून जातं. तर आता हे थोडंसं त्यांचं मगाशी राहिलं होतं पावसामुळं, थोडं त्यांनी ब्रेक घेतला, आतमध्ये गेले ते, कारण भिजला तो बिचारा पावसामध्ये. काय झालं ते वापस काढतोय?
हाँ, वो इसमें लाइफ का थोड़ा पकड़ नहीं रहे तो उसकी वायर अच्छे से लगा दो.
अच्छा, हां हां,
ये निकली है वायर.
अच्छा. तर अशा प्रकारे बघा ही वायर मिळती आहे. या वायरीचं नाव मग हे कुठली वायर आहे ही?
ये अपनी जो ये जो है ना ये वाली, ये लाइव देखने के लिए वायर है.
हां हां हां, अच्छा. तर मित्रांनो, थोडा लाईटीचा काहीतरी इश्यू झाला, त्याच्यामुळे त्याने वापस ती टेप त्याने खोलली आणि वापस जॉईंट करतोय.
तर अशा प्रकारे त्यांनी वापर टेप लावून हे केलेला, त्यांनी टेप लावून बघितलेलं आहे. आणि बघा असा अशा प्रकारे कॅमेरा फ्रंट कॅमेरा दिसतोय बघा. आता याच्यामध्ये तुम्ही सिम, मेमरी कार्ड वगैरे टाकायचं, त्याच्यानंतर तुम्ही चालू करू शकता. या ठिकाणी एम एस कार झोनमध्ये आपण आलो होतो मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तर हे आहे शॉपचे ओनर आहे, बिझी सध्या कॉलमध्ये व्यस्त आहे. आणि या भावाने सगळे फिटिंग वगैरे करून दिलेली. भाऊ नाव काय तुझं?
हजार हजार हजार.
हां, अझर.
हाँ,
अच्छा, तर या भावाने गाडीमध्ये फिटिंग वगैरे करून दिलेली आहे, मस्त त्याने फिटिंग केलेली आहे. पण त्याला एका गोष्टीचं नॉलेज नव्हतं, एन म्हणजे काय. तर आपण जे ओनर आहेत त्यांना विचारूया आणि त्यांचे पण त्यांचा पण फीडबॅक घेऊया आपण. तर हे सर्व बघा गाड्यांचे ॲक्सेसरीज या ठिकाणी मिळतात आहे, डोअर एज गार्ड आणि बाकीचे पण काय व प्रोडक्ट आहेत <clears throat> या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर हे बघा क्लिनिंगचे वगैरे पण आहे, कार वॉशिंग शॅम्पू वगैरे पण तुम्हाला या ठिकाणी मिळेल. पुन्हा क्लॅम्प पण भेटेल वेगवेगळ्या कंपनीचे वगैरे. हे सर्व तुम्हाला रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता ओनर सध्या कॉलमध्ये बिझी, त्याच्यामुळं तुम्हाला काय प्रोडक्ट आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर हे सर्व प्रोडक्ट आहे, बघू शकता.
कंफर्म है, चेक कर जल्दी बता.
आणि इथे पण टायरचं, अच्छा हे प्लेयर्स वगैरे स्पीकर है. ये स्पीकर कौन सा कंपनी का है, थोड़ा बताते थोड़ा.
सेंचुरी कंपनी का है, हैमर कंपनी का है, अपने पास जे बी एल है.
अच्छा, ओके. और कितना से कितना तक प्राइस है इसका मिनिमम?
जे बी एल मिनिमम अपना ढाई तीन हज़ार से शुरुआत होता है।
अच्छा, ढाई तीन हज़ार से श- शुरुआत होती है और जे जैसे रीजन जैसे प्रोडक्ट रहेगा वैसा वो रेट रहेगा उसका.
हाँ, जैसा प्रोडक्ट जैसा हाई होएगा वैसा रेट।
अच्छा, तर बघा मित्रांनो, अ, कमीत कमी प्राईसपासून तुम्हाला जास्तीत जास्त, म्हणजे तुमच्या याच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कुठला प्रोडक्ट तुम्हाला गाडीमध्ये फिट करायचं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी प्रोडक्ट भेटून जाईल आणि अगदी रिजनेबल आहे आणि ओरिजिनल आहे सर्व प्रोडक्ट आहे. खूप कुठलं डुप डुप्लिकेट वगैरे नाही आहे. आणि ओरिजिनल कसं ओळखायचं हे ओरिजिनल कैसा पहचानेगा? अभी समझ ले प्रोडक्ट है अपना, अभी आपने बिठाया तो ओरिजिनल प्रोडक्ट कैसा अ, समझ?
ओरिजिनल अभी स्पीकर खोलेंगे ना, तो उसके पीछे एक स्कैन बनेगा.
अच्छा, बारकोड.
हाँ, बात
हाँ, तो बारकोड के ऊपर वो बल समझ लेने का ये ओरिजिनल प्रोडक्ट आहे. तर बघा मित्रांनो, काही ठिकाणी आहे ना बारकोड नसतं तर ते डुप्लिकेट असतं. बारकोड वगैरे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी बॉक्सवरती सगळं बघायचं, चौकशी करायची आणि त्याच्यानंतरच ते प्रोडक्ट घ्यायचं. तुम्हाला कमी जास्त प्राईस करून तुम्हाला या ठिकाणी भेटेल, काय टेन्शन घेऊ नका. उल्हासनगरमध्ये आहे. तर अ, पूरा ॲड्रेस बता इधर का, उल्हासनगर का अपना.
अपना
हां,
हाँ, कल्याण रोड.
कल्याण अंबरनाथ रोड आहे. तर मित्रांनो बघा, कल्याण अंबरनाथ रोड आहे हा आणि अ, कार सजावटच्या अगदी समोरच ऑपोजिट साईडला आहे. तर अ, त्या ठिकाणी आहे आपला हे showroom आहे.
C H auto C H automobile के सामने ही.
अच्छा, ऑटोमोबाईल, हां, सी एच ऑटोमोबाईल पण तुम्ही ते अ, बघू शकता, अगदी त्याच्या ऑपोजिट साईडलाच आहे. तर या ठिकाणी तुम्ही येऊन हे करू शकता.
अगर गूगल मैप में एम एस कार जोन भी डालोगे तो एकदम परफेक्ट लोकेशन आपको आ जाएगा.
अच्छा, गूगल में भी डाल, गूगल में कौन क्या डालने का?
M S car zone.
M S car zone. तर मित्रांनो, अच्छा, हाँ,
इंस्टा पे भी आपका
ओके, अच्छा, इंस्टा में भी है और ये, अ, इसमें भी है, गूगल में भी है.
गूगल में भी है, ऑप्शन दिया आपको.
अच्छा. आ गया, अरे वा. सर्च करू शकता या ठिकाणी, तर गुगलवरती पण तुम्हाला भेटून जाईल ॲड्रेस वगैरे. आणि त्या जे ओनर आहे त्या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील आहे आणि गुगलवरती वगैरे तुम्ही सर्च करू शकता, तर तुम्हाला सर्व नंबर आणि रिव्ह्यू वगैरे असेल तर तुम्ही ते सुद्धा चेक करू शकता शो शोरूमचं. तर पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला दाखवतो, आपण हा घेतलेला आहे हमान एस स्मार्ट फोर जी आहे, क्लाउड dash camera आहे आणि हा बारकोड महत्त्वाचा आहे. हा बारकोड तुम्ही चेक करू शकता. H M C four zero four zero हा घेतलेला आहे आणि वन इयर वॉरंटी यायची. आणि फीचर्स तुम्ही बघू शकता सर्व आहे. O T F guard, dual camera, WiFi, app live view, H D recording, G P S पो काय पोसिटोनिंग काय आहे ते, two way to two way talk, remote monitor, WiFi hotspot. तर हे सर्व फीचर्स याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल.
तर आता कस्टमर आहे थोडंसं आणि त्यांचं चाललेलं आहे व्यवहार, तर थोडं आपण दो दोन मिनटं थांबून त्यांच्याशी आपण वार्ता करूया. और अपने शोरूम में क्या क्या और हाँ हाँ एक्सेसरीज होती है और क्या क्या वर्क होता है शोरूम में?
एक्सेसरीज है, सब कुछ है, साउंड साउंड सिस्टम है।
अच्छा, और बोल बोल तू हस मत. अच्छा, वो बिझी थे ना. हाँ, अच्छा आहे का?
ये ये इसका पूरा इंटरव्यू लो, ये पूरा परफेक्ट।
अच्छा, तर सांगा तुम्ही थोडक्यामध्ये आपल्या आपले जे सबस्क्रायबर आहे, व्ह्युअर्स आहे, त्यांना तुम्ही काय सांगाल? हाँ तो बता ना यार, तो कुछ नहीं बता, अपन थोड़ा ना ये कर रहे
बता बता बता।
कस्टमर को दिया था।
तो.
कुछ नहीं, जब काम बता ना अपने इधर क्या क्या होता है,
हाँ, काम के हाँ काम का जो एक्सपीरियंस रहेगा वो बता तेरा. <laughs>
अपने इधर क्या काम होता है, क्या सेल होता है, सब।
अच्छा, आता थोडा जरा <laughs> थोडा लाजतोय तो आणि थोडा घाबरतोय पण सांगायला, कारण कसं आहे, एखादी फेस केलेलं नसतं कॅमेरासमोर, फर्स्ट टाईम आहे.
देखो हाय
आणि हे आपले शोरूमचे ओनर आहे. तर ओनर आपलं नाव काय सर?
मोहित, मोहित
मोहित सर. तर हे मोहित सर आहे, तर आपल्याला थोडक्यात ते सांगतील काय काय फीचर्स वगैरे, काय प्रोडक्ट वगैरे काय काय आहे शोरूममध्ये.
अभी देखो हमारे पास बहुत कुछ है प्रोडक्ट्स बेचने के लिए, तो एंड्रॉयड है, मेन एल ई डी है, अंदर सीट वूफर हो गए, प्रोजेक्टर आते हैं आजकल, बहुत प्रोजेक्टर फॉर्म में चल रहे हैं अभी, क्योंकि हर नई गाड़ी में लाइट का बहुत इशू है, तो प्रोजेक्टर हर किसी को लग रहा है।
अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ,
कंपनी से जो लाइट आती है गाड़ी की वो बहुत कम आती है, तो येलो बल्ब रिप्लेस करके हम लोग वाइट बल्ब लगाते हैं।
सही बात.
एंड्रॉयड मेरे पास ब्रांड में भी है, ऑनक्यो है, सैनसुई है।
हम्म, हम्म, हम्म.
एल ई डी में भी हमारे पास सैनसुई का एल ई डी अवेलेबल रहता है एनी टाइम, ऑल नंबर्स कंपनी रहता है।
अच्छा, सॅन्सल का?
हाँ, सैनसुई का जो टीवी बनाती है कंपनी, वही टीवी का कंपनी ने अभी एल ई डी लॉन्च किया है, मतलब कार में पूरा रेंज लॉन्च कर दिया है।
ओके ओके, अच्छा,
ये एंड्रॉइड हो गए सैनसुई के ब्रांडेड।
हाँ हाँ, अच्छा, हे बघ, हे सुद्धा ब्रँडेड आहे, सॅन्सल का आहे, हे स्मार्ट आहे, फाय थ्री डबल फाय म्हणून आहे.
हाँ ये देखिए, ये भी प्रोडक्ट है, dash cam आज की तारीख में बहुत चल रहे हैं, सबने अभी dash cam लगाया जो देखो ये वाला मॉडल है,
अच्छा, हे पण dash cam आहे, रेकॉर्डर थ्री के. ओके, आता हे मी लावलेलं आहे, हे तर तुम्हाला मी मगाशी दाखवलं त्याचे फीचर्स वगैरे काय आहे, हमानचं आहे. आणि आता हे सुद्धा हे डॅश कॅमचंच आहे, थ्री केमध्ये आहे, अल्ट्रा एच डीमध्ये आहे. तर इसका क्या फी है ये फीचर?
ये ओनली फ्रंट dash cam है, three K ultra H D, only front three K clarity.
अच्छा, front है, ओनली फ्रंट है. Okay, three K clarity. अच्छा, इसका प्राइस क्या है मिनिमम?
ये साढ़े पाँच हज़ार का
साढ़े पाँच हज़ार से. ओके, तो अपने पास जितने भी dash cam है वो मिनिमम?
सर, मेरे पास dash cam साढ़े तीन हज़ार रुपये से लेके साढ़े दस ग्यारह हज़ार रुपये तक की रेंज है। अभी और फोर चैनल dash cam भी आने में, जो इंटीरियर और एक्सटीरियर, इंटीरियर में भी थ्री सिक्सटी पूरा कवर करेगा, वो भी पंद्रह सत्रह हज़ार की रेंज में भी dash cam आने में है।
अच्छा, साढ़े तीन हज़ार से लेके. ओके, अच्छा अच्छा, वो dash cam क्या कंपनी का नाम क्या है?
वो व्यू प्रो, वो अच्छा ब्रांड है, अभी एक नया ब्रांड है, हम लोग आर लेके आ रहे हैं, वो आएगा
ओके, अच्छा, थ्री सिक्सटी का भी अच्छा रहेगा फिर. हाँ, पूरा कवर कर देगा आजू बाजू ओके,
सब पूरा पूरा। मैटिंग्स भी है, बहुत कुछ है एक्सेसरीज में, तो बहुत कुछ है अपने पास पूरा है।
अच्छा अच्छा
पी पी एफ होता है हमारे पास गाड़ी का, एवरीथिंग सब हो जाता है।
अच्छा,
सिरामिक कोटिंग है, पी पी एफ है, डिटेलिंग में भी पूरा हम लोग काम कर लेते हैं, सब कुछ है।
हाँ, अच्छा. तर हे सर्व सरांनी डिटेल्स वगैरह सांगितलेले आहे. और अ, अभी आपने अ, आपने ये सब लगाया है हमन का, तो उसमें जो अभी ऑप्शन आया था एन करके, वो बंदे को भी पता नहीं एन का मतलब क्या होता है, तो आप क्या बोलेंगे?
हाँ, वो नॉर्थ करके जो डायरेक्शन होता है, नॉर्थ साउथ ईस्ट वेस्ट, वो उसका डायरेक्शन, जो तरफ आपका गाड़ी खड़ा है उसका डायरेक्शन दिखा, लोकेशन लोकेशन भी दिख रहा है।
नॉर्थ, अच्छा. अच्छा, वो डायरेक्शन बता रहे हो, एन का मतलब क्या होता है. ओके. तर अ, बघा मित्रांनो, यांचा अर्थ काय होतो ना हे त्यांनी आता अ, जे ओनर आहेत त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला, कारण कोणालाच माहीत नव्हतं. ज्या भावाने बसवलेलं आहे dash cam त्यांना सुद्धा माहीत नव्हतं, तर आता त्यांना माहिती झालेलं आहे. <laughs> एन म्हणजे नॉर्थ आणि एस म्हणजे साऊथ, डब्ल्यू म्हणजे वेस्टर्न वगैरे असं जे काय असेल ते अ, त्याप्रमाणे ते आपल्याला ते दाखवणार आहे डॅश कॅममध्ये. अच्छा, तर धन्यवाद. अ, खूप <laughs> खूप बरं वाटलं आणि एकदम फ्रँकली आहे सर.
Yes sir,
तर एनी टाईम तुम्ही येऊ शकता, या ठिकाणी व्हिजिट करू शकता. आणि हा कुठला आपला स्पॉन्सर व्हिडिओ वगैरे काय नाही आहे, तुम्हाला मी आताच सांगतोय. हे आपण आपल्या मर्जीने आपण व्हिडिओ केलेला आहे, कारण आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपण अ, थोडासा सपोर्ट केला पाहिजे लोकांना, शोरूमवाल्यांना देखील. तर नक्की या तुम्ही या ठिकाणी. रिजनेबल प्राईज रिजनेबल प्राईज में मिलेगा ना जो?
hundred percent reasonable price, hundred percent.
हां, थोडं तर थोडं कमी अ, हां हा.
आप दस जगह पे घूम घाम के आ जाओ, उसके बाद मेरे से कोई भी काम करवाओ, कोई दिक्कत नहीं। खुला वीडियो में वीडियो में खुला बोल।
तर खरंच मित्रांनो, या उल्हासनगरमध्ये ना तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला पंधरा हजार सांगतील ना, या उल्हासनगरमध्ये त्याचीच प्राईस तेरा हजार, बारा हजार अशा प्रकारे असते. तर एकदम रिजनेबल प्राईजमध्ये उल्हासनगर त्याच्यासाठी प- खूप फेमस आहे. तर तुम्ही कुठल्याही मार्केटमध्ये जा, फर्निचर मार्केट जा, गजानन मार्केट जा, अजून कार सेक्टरमध्ये तुम्ही हे करा, तुम्हाला एकदम रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला या सर्व गोष्टी बघायला मिळेल. तर धन्यवाद, भेटू आपण पुन्हा एकदा.
Yes sir, thank you.
Okay. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि नवीन कोणी असेल आपले सबस्क्रायबर जे आपले व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की बेल आयकॉनवरती क्लिक करून सबस्क्राईब करा तुम्ही. तर अ, भेटू आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंद.